दंड भरला सोडायला लावतो गाडी.
आणि तुमच्या गांडीत जर दम असेल ना तर ह्या कॉन्ट्रॅक्टरचे ही करा तुम्ही RTO हो ना.
हॅलो साहेब, दादा.
हॅलो.
हॅलो.
हा, तुम्ही रेंजमध्ये नॉन फोन तर लावायचा तुम्हाला असा आहे, आवाज बी नाही तुमचा.
हॅलो हॅलो हॅलो.
हा.
ती गाडी आपली RTO साहेबांनी परांड्यात पकडली.
हा.
मग त्यांना म्हणलं मी, साहेब गाडी घेऊन 8च दिवस झाल्यात, मी तुम्हाला हप्ता देतो, लिगली काय असेल ते हप्ता देतो. त्यांनी गाडी धरली आणि परांड्यात पोलीस स्टेशन मध्ये, बस स्टेशन मध्ये आणून लावली काटा करून.
ओव्हरलोड आहे का?
हा, ओव्हरलोड आहे, म्हणजे काळी माती आपली तळ्यातली.
त्या वाडखावलीला काळ्या मातीचं दिसायलंय. द्या बरं फोन त्या RTO ला.
हा बा, देतो साहेब, एकच मिनिट हा. एकच मिनिट. omraje nimbalkar खासदार.
हॅलो.
ओमराजे बोलतोय.
साहेब नमस्कार.
अरे ते अजमेरा ही मोठे कॉन्ट्रॅक्टर धरा की त्यांच्या गाड्या चालत्यात.
सर, आता गाडी पकडून आता
गरीबाला कशाला, ह्या असल्या गरीबाला कशाला बेजार करायला हवं? ती कसं तरी एकटं जगायला असते एखादी गाडी घेऊन.
मग आता गाडी पकडून एक तास झाला, केस पण झाली, सगळं झालंय. गाडी पकडून एक तासाच्या वर झालंय.
ते तेवढं काही करा, मदत करा त्याला.
मदत करायला सर त्यांना दंड भरला सोडला होतो गाडी. दंड भरला सोडायला लावतो गाडी.
आणि तुमच्या गांडीत जर दम असेल ना तर ह्या कॉन्ट्रॅक्टरचे ही करा. तुम्ही RTO हो ना, तुमच्या जर दम असेल, शेतकऱ्याच्या अवलादी असाल तुम्ही सगळेजण, तर तुमच्या त्या निरपगारला बी सांगितलं आणि तुम्हाला बी सांगतो, नका सरू लहान माणसाला.
सर, हो.
तुमच्या दम आहे ना तर कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्या धरा जाऊन तुम्ही अजमेराच्या.
हो सर.
मोठ्या मोठ्या कामावर चालतात का त्या? ओव्हरलोड चालत नाही का? अंडरलोड असतात का त्या गाड्या? हा. होय.
चाल सर, बोलतो सरांना. हो.
नाही नाही, कशा असतात त्या गाड्या?
आता कसं सांगता ना सर?
मग कसं सांगता येणार म्हणजे माहित नाही का? दिसत नाही का डोळ्याला?
डोळ्यानं दिसतं सर, पण शिंदे बोलतो सर.
तुमचं काय नाव? याद राखा, पुन्हा जर सामान्य माणसाची गाडी पकडली तर
हो सर, हो.
त्याला मदत करा, सोडा त्याला.